एका छोट्या, निरागस आणि अजून आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात असलेल्या चिमुकल्या मुलावर झालेल्या चुकीच्या वर्तनाच्या प्रकरणानं संपूर्ण परिसराला हादरवून सोडले असून या घटनेमुळे केवळ स्थानिक लोकांमध्येच नव्हे तर पालक, सामाजिक कार्यकर्ते आणि बालहक्क तज्ज्ञांमध्येही गंभीर चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच गुन्हेगारी जग या चॅनलवरती सबस्क्राईब करा. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुलावर झालेला हा चुकीचा प्रकार अत्यंत धक्कादायक आणि गैरजबाबदारपणाचा परिणाम असल्याचे समोर आले असून प्रत्यक्ष घटनास्थळी पोहोचलेल्या अधिकाऱ्यांनी मुलाची तात्काळ तपासणी करून त्याची शारीरिक व मानसिक सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक वैद्यकीय आणि समुपदेशन सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये उल्लेखनीय बाब म्हणजे मुलाला सुरक्षित ठेवणं, परिस्थिती समजून घेणं आणि भविष्यात त्याच्या आयुष्यावर कोणताही दुष्परिणाम होऊ नये यासाठी विविध विभाग एकत्र येऊन जबाबदारीनं काम करत आहेत. समाजात दररोज वाढत चाललेल्या अशा घटनांमुळे पालक आणि शिक्षक वर्गात जागरूकतेचा अभाव असल्याचेही अनेक तज्ज्ञांनी नमूद केले असून लहान मुलांना असुरक्षित वातावरण, निगराणीतील त्रुटी, तणावग्रस्त घरातील परिस्थिती तसेच तंत्रज्ञानाच्या वाढत्या प्रभावामुळे येणाऱ्या धोका परिस्थिती यांसारख्या मुद्द्यांवर सातत्यानं चर्चा होत आहे. या प्रकरणात मुलाची ओळख गोपनीय ठेवण्यात आली असून त्याच्या भावनिक पुनर्वसनाला सर्वोच्च प्राधान्य दिले जात आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले की या प्रकरणाची चौकशी निष्पक्षपणे होत असून मुलाच्या आजूबाजूच्या वातावरणातील प्रत्येक घटकाचे बारकाईनं परीक्षण केले जात आहे, जेणेकरून अशा घटना पुन्हा होऊ नयेत. स्थानिक समाजातील अनेक संस्था व एनजीओनीही या प्रकरणात पुढाकार घेत मुलाच्या कुटुंबाला मदत करण्यासाठी आणि संपूर्ण परिसरात बालसुरक्षेबाबत जनजागृती वाढवण्यासाठी मोहिमा आयोजित करण्यास सुरुवात केली आहे. या सर्व घडामोडींमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुलाचे मनोबल वाढवणं, त्याला सुरक्षिततेची जाणीव करून देणं आणि त्याच्या भविष्याबद्दल विश्वास निर्माण करणं हे आहे. कारण एका चिमुकल्यावर झालेल्या चुकीच्या वागणुकीचा परिणाम त्याच्या भावविश्वावर खोल आणि दीर्घकाळ टिकणारा असू शकतो. बालमानसोपचार तज्ज्ञांनीही या घटनेच्या निमित्तानं पालक आणि सर्वसामान्य लोकांना संदेश दिला आहे की मुलांसोबत वागताना संवेदनशीलता, संयम आणि सजगता अत्यंत महत्त्वाची आहे आणि मुलांच्या वर्तनातील बदल, अचानक उदासीनता, भीती किंवा अस्वस्थता दिसल्यास ते दुर्लक्षित करू नये. दरम्यान या प्रकरणात प्रशासनाने मुलाच्या शाळेशी, परिसरातील लोकांशी आणि त्याच्या दैनंदिन संपर्कात येणाऱ्या सर्व घटकांची माहिती गोळा करण्यास सुरुवात केली असून तपासाच्या माध्यमातून हे समजून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे की मुलावर झालेला चुकीचा प्रकार हा अपघाती होता, दुर्लक्षामुळे झाला की कुणी जाणून बुजून केलेली गैरवर्तणूक होती.
या संदर्भात जिल्हा प्रशासनाने देखील एक विशेष समिती स्थापन केली असून ती समिती बालसुरक्षा उपाययोजना, शालेय वातावरण, समुदायातील जागरूकता आणि कुटुंबातील मानसिक आरोग्य यांसारख्या मुद्द्यांवर मार्गदर्शक तत्त्व तयार करणार आहे. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीमध्ये सांगितले की मुलाची सुरक्षितता सर्वात महत्त्वाची असल्याने चौकशी काळजीपूर्वक पुढे नेली जात आहे आणि कोणत्याही निष्काळजीपणाला माफी दिली जाणार नाही. या प्रकरणामुळे केवळ कायदेशीर तपासच नव्हे, तर सामाजिक आत्मपरीक्षणालाही सुरुवात झाली असून अनेकांनी पालकत्वाची पद्धत, मुलांना दिले जाणारे वातावरण, तणावपूर्ण कौटुंबिक नाती, आधुनिक युगातील व्यस्त जीवनशैली आणि मुलांना समजून घेण्यासाठी आवश्यक असलेली भावनिक उपलब्धता या सगळ्यांवर गंभीर विचार सुरू झाले आहेत. तज्ज्ञांच्या मते अशा घटना रोखण्यासाठी सर्वात पहिली गरज आहे ती म्हणजे मुलांना विश्वासाचे वातावरण देणे, त्यांना आपले अनुभव सांगण्याची मोकळीक देणे, शाळा व परिसरात सुरक्षा मार्गदर्शक तत्व काटेकोरपणे पाळणे, डिजिटल साधनांचा वापर नियंत्रित ठेवणे आणि पालकांसाठी मानसशास्त्रीय मार्गदर्शनाचे कार्यक्रम नियमितपणे आयोजित करणे. मुलांच्या हक्कांचे संरक्षण करणाऱ्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय संस्थांनीही या घटनेची नोंद घेत संबंधित विभागांशी संपर्क साधला असून अशा घटनांवर आळा घालण्यासाठी अधिक प्रभावी धोरणे राबवण्याची तयारी दर्शवली आहे. एकूणच या संपूर्ण प्रकरणामुळे छोट्या मुलांच्या सुरक्षिततेविषयीची चर्चा आणखी गडद झाली असून समाजातील प्रत्येक घटक, कुटुंब, शाळा, सरकारी यंत्रणा, सामाजिक संस्था आणि सामान्य नागरिक यांनी संवेदनशीलता, जागरूकता आणि जबाबदारी यांचे पालन करणे किती महत्त्वाचे आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. सध्या मुलाची काळजी घेतली जात असून त्याच्या भविष्यासाठी तज्ज्ञांच्या मदतीने आवश्यक ते सर्व प्रयत्न केले जात आहेत आणि या घटनेमुळे किमान इतके तरी निश्चित झाले आहे की बालसुरक्षेबाबतचा संवाद आणि उपाययोजना पुढील काळात अधिक ठोस आणि व्यापक स्वरूपात राबवले जाणार आहेत. धन्यवाद.